भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी आयुष्यभर स्त्री शिक्षणाचा ध्यास घेतला होता. त्यांनी भारतातील पहिले महिला विद्यापीठ म्हणजेच आजचे श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी S N D T women's university स्थापन केले. त्यांच्या वयाला ऐंशी वर्षे पूर्ण झाल्यावर त्यांचा सत्कार करण्यात आला होता. त्यावर प्रभात कंपनीने एक लघुपट बनविला होता.
कर्वे उत्तरादाखल भाषण करीत आहेत.
अध्यक्ष महाराज, बंधू भगिनीनो आणि जुन्या नव्या विद्यार्थिनीनो, आतापर्यंतच्या भाषणात मजबद्दल जे गौरवाचे उद्गार काढण्यात आले ते मजवरील प्रेमाचे द्योतक होत यात शंका नाही. मात्र मी त्यांना कितपत योग्य आहे याबद्दल मला बरीच शंका आहे. आश्रम व इतर संस्थांना जे स्वरूप आलेलं आहे त्याला माझ्या सहकार्यांचे श्रम कारण झालेले आहेत. मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून माझं नाव प्रामुख्याने पुढं आलेलं आहे एवढंच. मी तरी आजचा दिवस आश्रमरूपी मोठ्या कुटुंबाचा वाढदिवस आहे असं समजतो. माझ्या एकाहत्तराव्या वाढदिवशी येथे बराच मोठा समाज जमला होता. त्यानंतर दहा वर्षांनी आज हा सुदिन उगवला आहे व हा एवढा मोठा समाज आश्रमाचे अभीष्ट चिंतन करण्यासाठी जमला आहे. ह्या दहा वर्षात आश्रमात बऱ्याच नवीन सोयी झाल्या आहेत. कितीतरी आश्रमकन्या दूरदूरचा खर्चाचा व त्रासाचा प्रवास करून आपल्या मातेच्या दर्शनासाठी आल्या आहेत. त्यांना या नवीन गोष्टी पाहून आनंद झाला असेल. आपणा सर्वांच्या भेटीचा लाभ मला झाला याबद्दल मला कितीतरी आनंद होत आहे. आश्रमाकडून होणारी लोकसेवा हे आपल्या सर्वांच्या सहानुभूतीचे व मदतीचे फल आहे. आपणा सर्वांचा आश्रम फार ऋणी आहे. आश्रमावर आपण असाच लोभ असू द्यावा व आपण आश्रमाला सदैव आपल्या ऋणात ठेवावं आणि लोकसेवेच्या रूपाने ते ऋण आश्रमाने फेडीत राहावं एवढीच इच्छा प्रदर्शित करावीशी वाटते. माझ्या सन्मानाबद्दल मी आपणा सर्वांचे मनःपूर्वक आभार मानून पुरे करतो.